हॅलो फ्रेंड्स, महाराष्ट्रातील सर्व भावी अधिकाऱ्यांचे आपल्या उषा अकॅडमीमध्ये स्वागत आहे. थंबनेलमध्ये पाहून सर्वांना समजलेच असेल की आज आपल्याला आपल्या देशाचे आर्थिक नियोजन पाहायचे आहे. आपल्या पंचवार्षिक योजनेतील या सिरीजमधील हे आपलं पहिलं लेक्चर असणार आहे. या लेक्चरमध्ये आपण पंचवार्षिक योजनेचा इतिहास पाहणार आहोत. हा टॉपिक पाहत असताना मागे आयोगाने विचारलेले प्रश्न आणि पुढे तयार होणारे संभाव्य प्रश्न हेही आपण पाहणार आहोत. त्यामुळे थोडंसं बोर झालं तरी शेवटपर्यंत हे लेक्चर पाहायचं आहे, कारण परीक्षेच्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर देशाची इकॉनॉमी ही खूप ढासळलेली होती. आपल्या देशाचा आर्थिक विकास घडवून आणणं हे खूप गरजेचं वाटू लागलं होतं. त्यामुळे आपण पंचवार्षिक योजनेद्वारे आर्थिक विकास साधण्याचा प्रयत्न केला. आपली इकॉनॉमी ग्रो कशी झाली, तिचा इतिहास काय होता हे आपल्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. आत्ता जरी पंचवार्षिक योजना अस्तित्वात नसली तरी आपल्या देशाच्या आर्थिक वृद्धीमध्ये पंचवार्षिक योजनेने खूप महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. त्यामुळे पंचवार्षिक योजनेला खूप महत्त्व आहे आणि परीक्षेच्या दृष्टीनेही हा टॉपिक महत्त्वाचा आहे. त्यामुळे पंचवार्षिक योजना हा टॉपिक खूप डिटेलमध्ये आपण अभ्यासणार आहोत. आता थोडासा इतिहास आपण पाहू. एकोणीसशे तीसचे दशक चालू होते तेव्हा आर्थिक विकासाचं महत्त्व वाढतच चाललं होतं. जवळपास एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये रशियाने पंचवार्षिक योजना राबवून त्याद्वारे देशाची आर्थिक वृद्धी खूप चांगली गाठली होती. त्यामुळे आर्थिक योजनेचं आकर्षण हे वाढतच चाललं होतं. भारतामध्ये एकीकडे देशाला स्वातंत्र्य मिळवण्याचे प्रयत्न चालू होते आणि दुसरीकडे देशाला ग्रो करण्याचेही प्रयत्न चालू होते. तेव्हा अनेक तज्ज्ञांनी वेगवेगळ्या राष्ट्रीय योजनासुद्धा सुचवल्या होत्या, पण इंग्रजांनी त्यावर ठोस पावले मात्र उचलली नव्हती. पण जेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा मात्र आपण आर्थिक लक्ष्य गाठण्याच्या उद्देशाने नियोजन आयोग स्थापला आणि त्यानुसार पंचवार्षिक योजना राबवण्यास सुरुवात केली. ती पंचवार्षिक योजना कशी होती, त्याचे उद्दिष्ट काय होते, त्याने काय काय साध्य करण्यात आले आणि त्याद्वारे आपली आर्थिक वृद्धी कशी झाली हे सर्व आपण आता पाहणार आहोत.
एकोणीसशे चौतीसमध्ये एम विश्वेश्वरय्या यांनी सर्वात आधी भारतीय नियोजनाची रूपरेषा मांडली होती. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे म्हैसूर संस्थानाचे दिवाण होते. भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्म पंधरा सप्टेंबर अठराशे एकसष्ट रोजी झाला. आजही देशभरामध्ये पंधरा सप्टेंबर हा दिवस इंजिनियर्स डे म्हणून साजरा केला जातो. ते एक महान अभियंत्यापैकी एक होतेच, पण त्यांनी आधुनिक भारताची निर्मिती केली आणि देशाला नवे रूप दिले. त्यांनी दहा वर्षाची योजना सुचवली होती आणि त्या योजनेचा भर हे औद्योगिकरणावर होता. त्यांनी आपले विचार The Planned Economy of India या बुकमध्ये लिहिले होते. आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती पाहून त्यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये नियोजन करा किंवा नष्ट व्हा असा आपल्या देशाला संदेश दिला होता आणि आपल्या देशाला नियोजनाची किती गरज आहे याचं गांभीर्य त्यांनी दाखवलं होतं. त्याबाबत इंग्रजांनी काही पावले उचलली नाहीत, पण एकोणीसशे अडोतीसमध्ये हरिपुरा काँग्रेस अधिवेशनामध्ये, जे अधिवेशन हरिपुरा येथे झाले, त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते सुभाषचंद्र बोस. त्या अधिवेशनामध्ये राष्ट्रीय नियोजन समिती स्थापन करण्यात आली. एक्झाममध्ये विचारले की राष्ट्रीय नियोजन समिती ही कधी स्थापन झाली, तर ती एकोणीसशे अडोतीसमध्ये स्थापन झाली आणि हरिपुरा ह्या काँग्रेस अधिवेशनामध्ये, ज्याचे अध्यक्ष सुभाषचंद्र बोस होते, त्या अधिवेशनामध्ये स्थापन करण्यात आली. त्यानंतर अनेक योजना काढल्या गेल्या. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले काही योजना आपण पाहणार आहोत. आयोगाने यावर वन लाईनर क्वेश्चन विचारलेले आहेत, त्यामुळे फॅक्ट्स लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतरची पहिली योजना होती ती म्हणजे एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये काढलेली मुंबई योजना. ती कोणी काढली होती, तर ती मुंबईतील आठ उद्योगपतींनी मिळून काढली होती. मुंबई योजनेलाच टाटा बिर्ला योजना असंही म्हणतात. एक्झाममध्ये दोन्हीपैकी कुठल्याही नावांनी प्रश्न विचारू शकतात. ही योजना भांडवलदारावर आधारित होती. तिचं मुख्य उद्दिष्ट काय होतं, तर येत्या दहा ते पंधरा वर्षामध्ये राष्ट्रीय उत्पन्नामध्ये तिपटीने वाढ करायची, तर प्रति व्यक्ती उत्पन्नामध्ये दुपटीने वाढ घडवून आणायची.
हे त्या योजनेचं उद्दिष्ट होतं. सर्वात महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की मिश्र अर्थव्यवस्था संकल्पना मांडणारी पहिली योजना ही मुंबई योजना होती. म्हणजे कुठल्या योजनेने मिश्र अर्थव्यवस्थेची संकल्पना सर्वप्रथम मांडली होती, तर ती टाटा बिर्ला योजना किंवा मुंबई योजना ही आहे. पुढची योजना त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे चौवेचाळीसमध्येच स्थापन करण्यात आली होती, ती म्हणजे गांधी योजना. ही योजना श्रीमान नारायण अग्रवाल यांनी महात्मा गांधीजींच्या आर्थिक विचारावर आधारित काढली होती. कोणती योजना कोणी काढली हे इथे लक्षात ठेवा. पुढची तिसरी योजना आहे जनता योजना. पुढच्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जनता योजना ही मानवेंद्रनाथ रॉय यांनी मुंबई योजनेला उत्तर म्हणून काढली होती. या तीनही योजना अंमलात येऊ शकल्या नव्हत्या, पण स्वातंत्र्यानंतर आपण ज्या पंचवार्षिक योजना सुरू केल्या तेव्हा मात्र या योजनेचा आपल्याला खूप फायदा झाला. त्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये के सी नियोगी या सल्लागार नियोजन मंडळाने एक आयोग स्थापनेची शिफारस केली. तो आयोग कोणता होता, तर तो होता योजना आयोग. योजना आयोग कुठल्या मंडळाच्या शिफारसीने निर्माण करण्यात आला, तर ते म्हणजे के सी नियोगी या सल्लागार नियोजन मंडळाने शिफारस केली होती, त्यावरून आपण बनवला होता. एकोणीसशे पन्नासमध्ये दोन योजना राबवल्या गेल्या. पहिली म्हणजे सर्वोदय योजना, जे जयप्रकाश नारायण यांनी काढली होती. या योजनेचा मुख्य उद्देश होता अहिंसात्मक पद्धतीने शोषणविरहित समाज निर्माण करणे. ही योजना महात्मा गांधी आणि आचार्य विनोबा भावे यांच्या विचारसरणीवर आधारित होती. या योजनेचा मुख्य भर कशावर होता, तर तो कृषी, लघु कुटीर उद्योग, स्वयंपूर्णता, जमीन सुधारणा आणि आर्थिक विकेंद्रीकरण यावर सर्वोदय योजनेचा जास्त भर असलेला दिसून येतो. एकोणीसशे पन्नासमधली दुसरी महत्त्वाची योजना म्हणजे कोलंबो योजना. एकोणीसशे पन्नासमध्ये कोलंबो येथे झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या संमेलनामध्ये दुसऱ्या महायुद्धामुळं जे संकट किंवा ज्या समस्या निर्माण झाल्या होत्या त्याचं समाधान म्हणून ही योजना निर्माण करण्यात आली होती. आतापर्यंत आपण पाहिलं की आर्थिक नियोजन करण्यासाठी वेगवेगळ्या योजना काढल्या होत्या, पण आता आर्थिक नियोजन म्हणजे नक्की काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल.
आर्थिक नियोजन म्हणजे सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर देशाच्या आर्थिक व्यवहाराचे सुयोग्य नियोजन म्हणजेच आर्थिक नियोजन. आता व्यवहारातलं उदाहरण पाहायचं झालं तर आपली सॅलरी झाल्यानंतर एखाद्या महिन्यामध्ये आपण पैशाचं नियोजन न करता खर्च केला तर काय होतं बरं? वायफळ खर्च होतो, महत्त्वाच्या कामासाठी कदाचित पैसेही कमी पडू शकतात. मग आपण ठरवतो की पुढच्या सॅलरीमध्ये पैशाचं योग्य नियोजन करायचं आहे, म्हणजे एकतर वायफळ खर्च वाचेल आणि महत्त्वाच्या गोष्टी साध्य करता येतील. त्यासाठी लागणारे पैसे आपण आधीच ठरवून किंवा काढून ठेवतो. अगदी त्याचप्रमाणे देशाच्या पैशाचं किंवा इकॉनॉमीचं योग्य नियोजन केलं तर वायफळ खर्च होणार नाही, महत्त्वाच्या कामासाठी ते पैसे लावले जातील, विशिष्ट उद्दिष्ट गाठण्यासाठी मदत होईल, त्यामुळे देशाचा आर्थिक विकास घडून येईल. त्यामुळेच नियोजन करणं गरजेचं असतं. आता आपल्या देशामध्ये जलद आणि संतुलित रीतीने आर्थिक विकास घडावा, साधनसामग्रीचा महत्तम उपयोग घेता यावा आणि विशिष्ट कालावधीमध्ये पूर्वनियोजित उद्दिष्टे साध्य करता यावेत, यासाठी देशाच्या विविध पातळीवर आर्थिक नियोजन केले जाते. त्या विविध पातळ्या कोणत्या आहेत ते आपण थोडक्यात पाहू. भारतामध्ये तीन पातळीवर आर्थिक नियोजन राबवले जाते: राष्ट्र पातळीवर, राज्य पातळीवर आणि जिल्हा पातळीवर. आता राष्ट्र पातळीवर पंचवार्षिक योजना राबवताना दोन संस्थांची निर्मिती करण्यात आली. पहिली म्हणजे नियोजन मंडळ आणि दुसरी म्हणजे राष्ट्रीय विकास परिषद. आता या दोन संस्थांचा तुलनात्मक अभ्यास आपण करू. या दोन संस्थेमध्ये नक्की फरक काय आहे ते लक्षात ठेवा. नियोजन मंडळाची स्थापना ही पंधरा मार्च एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आली, तर राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना ही सहा ऑगस्ट एकोणीसशे बावन्नमध्ये करण्यात आली. नियोजन मंडळाची स्थापना एकोणीसशे पन्नासला झाली असली तरी एकोणीसशे एकसष्टमध्येच ते शासनाचा भाग बनली आहे. आता नियोजन मंडळाचं स्वरूप काय होतं, तर ती संस्था असंवैधानिक, अवैधानिक आणि सल्लागार मंडळ म्हणून कार्य करत होती.
असंविधानिक होती कारण घटनेमध्ये तिचा उल्लेख नव्हता. अवैधानिक होती कारण कुठल्याही कायद्याने ती बनवण्यात आली नव्हती. त्यामुळे नियोजन मंडळ ही संस्था असंविधानिक, अवैधानिक होती आणि ती सल्लागार मंडळ म्हणून कार्य करत होती. तसेच राष्ट्रीय विकास परिषद हे असंविधानिक आणि अवैधानिक होते. दोन्ही संस्थेच्या बाबतीत हे दोन पॉईंट सेम आहेत. फरक आहे ते फक्त तिसऱ्या पॉईंटमध्ये. राष्ट्रीय विकास परिषद ही संस्था आर्थिक नियोजनाच्या बाबतीत धोरण तयार करणारी सर्वोच्च संस्था होती आणि नियोजन मंडळ मात्र सल्लागार मंडळ होते. आता या दोन संस्थांची रचना काय होती? तर नियोजन मंडळामध्ये अध्यक्ष हे पंतप्रधान असायचे आणि ते पदसिद्ध अध्यक्ष असायचे. उपाध्यक्ष हे नियोजन मंडळाचे पूर्ण वेळ काम करणारे सदस्य होते आणि त्यामध्ये काही कॅबिनेट मंत्री यांचाही समावेश होता, तर काही अर्थतज्ज्ञ आणि विचारवंत यांचाही समावेश होता. कशामध्ये? नियोजन मंडळामध्ये. आता पाहू राष्ट्रीय विकास परिषदेमध्ये कोणाकोणाचा समावेश होता. एकोणीसशे सदुसष्टपर्यंत म्हणजे स्थापनेपासून एकोणीसशे बावन्नपासून ते एकोणीसशे सदुसष्टपर्यंत अध्यक्ष हे पंतप्रधान होते, ते पदसिद्ध अध्यक्ष होते आणि घटक राज्याचे मुख्यमंत्री या दोघांचाच समावेश असायचा. पण एकोणीसशे सदुसष्ट नंतर मात्र सर्व केंद्रीय मंत्री, केंद्रशासित प्रदेशांचे प्रशासक आणि नियोजन मंडळाचे सर्व सदस्य या तिघांचाही समावेश एकोणीसशे सदुसष्टपासून करण्यात आला. आता या दोन्ही संस्थेची कार्य काय होती? तर नियोजन मंडळाचे कार्य होते देशातील नैसर्गिक, तांत्रिक आणि मानवी संसाधनाचा शोध घेणे आणि त्यांचा संतुलित आणि परिणामकारक उपभोग करण्यासाठी पंचवार्षिक योजना तयार करणे. नियोजनाचे विविध टप्पे ठरविणे आणि देशाच्या आर्थिक प्रगतीच्या मार्गातील अडथळे सरकारला सूचित करणे. आणि चौथे कार्य होते योजनेचे वेळोवेळी परीक्षण करून त्यात योग्य बदल सुचविणे. ही नियोजन मंडळाची कार्य होती. आता राष्ट्रीय विकास परिषदेची कार्य काय होती? तर नियोजन मंडळांनी तयार केलेले पंचवार्षिक योजनेच्या अंतिम आराखड्याला मान्यता देणे हे राष्ट्रीय विकास परिषदेचं महत्त्वाचं काम होतं.
पंचवार्षिक योजनेच्या अंतिम आराखड्याला मान्यता राष्ट्रीय विकास परिषद देते, पण त्या योजनेला अंतिम मान्यता मात्र संसद देते. इथे कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. पुढचं राष्ट्रीय विकास परिषदेचं कार्य होतं योजनेचे वेळोवेळी परीक्षण करून त्याचे मूल्यमापन करणे आणि आर्थिक विकासावर परिणाम करणाऱ्या सामाजिक आणि आर्थिक धोरणाचे परीक्षण करणे, हेही राष्ट्रीय विकास परिषदेचं महत्त्वाचं कार्य होतं. फ्रेंड्स, हा पॉईंट इथे महत्त्वाचा लक्षात ठेवा की नियोजन मंडळ हे वर्षभर काम करणारी संस्था होती, पण राष्ट्रीय विकास परिषद ही वर्षभर काम करणारी संस्था नव्हती. पण वर्षातून कमीत कमी दोन सभा व्हाव्यात अशी राष्ट्रीय विकास परिषदेकडून अपेक्षा होती. या दोन संस्थांचे हे फरक लक्षात ठेवा. दुसरे आर्थिक नियोजन हे राज्य पातळीवर व्हायचे. राज्यस्तरावरील व्यवस्थेमध्ये अध्यक्ष हे राज्याचे मुख्यमंत्री असायचे आणि उपाध्यक्ष हे पूर्ण वेळ काम करणाऱ्या एका कार्यकारी अध्यक्षाची निवड केलेली असायची आणि त्यामध्ये सदस्य असायचे काही कॅबिनेट मंत्री आणि तांत्रिक तज्ज्ञ. या लोकांचाही समावेश राज्य पातळीवरील व्यवस्थेवर असायचा. आता राज्यस्तरीय यंत्रणेचे कार्य कोणते आहेत ते पाहू. राज्य योजनेतील विकासाची लक्ष्ये आणि अग्रक्रम ठरवण्याबाबत राज्य सरकारला सल्ला देणे. हे लक्ष्य कालबद्ध पद्धतीने साध्य करण्यासाठी कोणती धोरणे वापरावीत आणि त्याच्या नियोजनाची तंत्रे याबाबत राज्य सरकारला सल्ला देणे आणि योजनेअंतर्गत कार्यक्रमाच्या व प्रकल्पांच्या अंमलबजावणीचा आढावा घेणे आणि त्यात सुधारणा करणे आणि त्याबाबत उपाययोजना सुचविणे. हे महत्त्वाचे कार्य राज्यस्तरावरील यंत्रणा करायची. आता महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळ, यामध्ये फक्त हे दोन पॉईंट महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाची स्थापना एकोणीसशे बहात्तरमध्ये झाली आणि त्याचे पहिले पुनर्गठन हे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाले. या मंडळाची रचना फक्त वाचून घेतलं तरी इनफ आहे. हे फक्त एकदा ओव्हरलुक करून घ्या.
आता जिल्हा पातळीवरील यंत्रणा एक्झामच्या दृष्टीने ही महत्त्वाची यंत्रणा आहे. जिल्ह्यामधील नियोजन यंत्रणेला चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीने घटनात्मक दर्जा मिळालेला आहे. हा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे. घटनेमध्ये कलम दोनशे त्रेचाळीस झेड डी हे कलम नव्याने समाविष्ट करण्यात आले. ते कुठल्या घटनादुरुस्तीने करण्यात आले? तर ते चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीने करण्यात आले. कोणते कलम? कलम दोनशे त्रेचाळीस झेड डी. या कलमामध्ये देशातील सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची स्थापना करण्याची तरतूद करण्यात आली होती. जिल्हा पातळीवरील या संस्थेचे कार्य होते जिल्ह्यातील सर्व पंचायत संस्था आणि नगरपंचायत यांच्या योजना एकत्रित करून जिल्हा विकास योजनेचा मसुदा तयार करणे आणि तो राज्य सरकारला सादर करणे हे या संस्थेचं महत्त्वाचं कार्य होतं. महाराष्ट्रासाठी एकोणीसशे साठ हे वर्ष खूप महत्त्वाचं ठरलं. या वर्षापासूनच महाराष्ट्र सरकारने पंचवार्षिक आणि वार्षिक योजना तयार करण्यासाठी जिल्हा हे एकक स्वीकारून संतुलित विकासाचे धोरण स्वीकारले. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे बहात्तरपासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजन व विकास मंडळ अशा समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. पण एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झालेल्या चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीने म्हणजेच कलम दोनशे त्रेचाळीस झेड डीनुसार जिल्हा नियोजन समित्याची स्थापना करण्याची तरतूद होती. म्हणून महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये महाराष्ट्र जिल्हा नियोजन समिती अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव संमत करण्यात आले आणि ते पंधरा मार्च एकोणीसशे नव्याण्णवपासून कार्यान्वित झाले. आता जिल्हा नियोजन समित्या स्थापन करण्याची तरतूद आधी झाली असली तरी प्रत्यक्षात स्थापन कधी झाल्या तर त्या दोन हजार सहामध्ये जिल्हा नियोजन समित्या प्रत्यक्षामध्ये स्थापन झाल्या. हा पॉईंट लक्षात ठेवा. आता आपण आर्थिक नियोजनाची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. योग्य विधाने ओळखा असा आयोग प्रश्न यावर टाकू शकतो, त्यामुळे ही वैशिष्ट्य व्यवस्थित ऐका.
आर्थिक नियोजनात योजना तयार करणे, ती कार्यान्वित करणे, त्याचे वेळोवेळी परीक्षण करणे आणि त्याच्या यशापयशाचे मूल्यमापन करणे अशा कार्यांचा समावेश होतो. हे कार्य पूर्ण करण्यासाठी एक स्वतंत्र केंद्रीय प्राधिकरण निर्माण केले जाते. नियोजनाची ठराविक मुदत असते, त्यात नियोजनाची उद्दिष्टे साध्य करायची असतात. आपल्या भारतामध्ये तो कालावधी पाच वर्ष, ज्याला आपण पंचवार्षिक योजना म्हणतो, तो पाच वर्षाचा कालावधी आहे. पूर्वनिर्धारित उद्दिष्टांच्या पूर्ततेकरता करण्यात येणारे संघटित आणि सामूहिक प्रयत्न म्हणजेच आर्थिक नियोजन असते. ही उद्दिष्टे आर्थिक, सामाजिक, राजकीय स्वरूपाची असतात. हे वाक्य महत्त्वाचं आहे. ही उद्दिष्टे आर्थिक, सामाजिक, राजकीय स्वरूपाची असतात. आयोग यामध्ये वेगळे शब्दही देऊ शकतो, पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आर्थिक, सामाजिक आणि राजकीय स्वरूपाची ही उद्दिष्टे असतात. उद्दिष्टांशिवाय आर्थिक नियोजन पॉसिबलच होत नाही. एखादं नियोजन केलं आणि त्याला जर उद्दिष्ट नसेल तर ते आर्थिक नियोजन होत नाही. आर्थिक नियोजन करत असताना मुख्य उद्दिष्ट समोर ठेवूनच आर्थिक नियोजन केले जाते. नियोजन करत असताना सर्वात मुख्य गाभा किंवा मुख्य उद्देश काय असतो, तर देशाच्या आर्थिक विकासाचा वेग वाढवणे हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो. त्यासाठी उत्पादक संस्थांची पुनर्रचना करण्यात येते आणि त्या संसाधनांचा महत्तम उपयोग करून घेण्यासाठी प्रयत्न केला जातो. आता आर्थिक नियोजन करत असताना सरकारला फक्त एक किंवा दोन क्षेत्रामध्ये नाही, तर अर्थव्यवस्थेच्या जवळपास सर्व क्षेत्रांमध्ये सरकारला हस्तक्षेप करावा लागतो. सरकारचा हा हस्तक्षेप प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशा दोन्ही प्रकारचा असू शकतो. फ्रेंड्स, हा पॉईंट महत्त्वाचा आहे. आर्थिक नियोजन ही कशी चालणारी प्रक्रिया आहे, तर ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. अशा प्रकारचे आर्थिक नियोजनाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य एक्झाममध्ये वन लाईनर किंवा योग्य कथन ओळखा अशा फॉर्ममध्ये विचारले जाऊ शकतात. आता तुम्हाला हा प्रश्न पडला आहे का की भारतामध्ये नियोजनाची गरज का भासली असेल किंवा अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली असेल जेणेकरून भारताला आर्थिक नियोजनाचा स्वीकार करावा लागला असेल?
भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारताच्या अर्थव्यवस्थेविषयी दोन ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध होते. पहिला म्हणजे मुक्त बाजार व्यवस्थेचा स्वीकार करणे आणि दुसरा म्हणजे आर्थिक नियोजनाचा स्वीकार करायचा. या दोन ऑप्शनपैकी एकाचा स्वीकार करायचा होता. देशाची अर्थव्यवस्था ही डगमळीत झाली होती. त्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास घडवून आणणे, अर्थव्यवस्थेची वृद्धी करणे खूप महत्त्वाचे झाले होते. मुक्त बाजार व्यवस्थेमध्ये नफ्याला महत्त्व असते. यामुळे त्याचे एकूण उत्पादन वाढून आर्थिक वाढ होऊ शकते. पण उत्पन्न आणि संपत्तीचे पुनर्वितरण हे समान होऊन आर्थिक विकास होईल याची शाश्वती नसते. भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर आर्थिक वाढीची तात्काळ गरज होती. त्याचबरोबर उत्पन्न वितरणातील असमानता दूर करून लोकांचं जीवन उंचावणं, त्यांचं जीवनस्तर उंचावणं, राहणीमान उंचावणं याचीही गरज होती. आर्थिक विकासाच्या प्रक्रियेला गती देण्यासाठी उत्पादन प्रक्रियेमध्ये सरकारी हस्तक्षेप असणं गरजेचं होतं. पण मुक्त बाजार व्यवस्थेमध्ये सरकारी हस्तक्षेप नसतो. त्यामुळे मुक्त बाजार व्यवस्था ही संकल्पना थोडीशी बाजूला पडली आणि भारतामध्ये आर्थिक नियोजन राबवण्याची गरज भासू लागली. आर्थिक नियोजनाद्वारे सरकार आपल्या कृतींमधून संसाधनाचा योग्य उपयोग सामान्य माणसाच्या गरजेत आणू शकत होते. सरकार दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती आणि असमानता दूर करण्याचे सकारात्मक प्रयत्न करू शकत होते. सरकारच्या हस्तक्षेपामुळे व्यापार चक्रांवर नियंत्रण आणता येऊ शकत होते. ते आपण आजही बॅलन्स करताना पाहतो. आर्थिक नियोजनाने जलद गतीने आर्थिक विकास साध्य होऊ शकतो आणि लोककल्याणही साध्य होते. संतुलित आर्थिक विकास साधून मागास प्रदेश आणि मागास वर्गाचा विकास साधता येतो. व्यक्तिगत हित आणि सामाजिक हित यामध्ये समन्वय साधता येतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गळेकापू स्पर्धेचे उच्चाटन करून आर्थिक आणि सामाजिक विषमता दूर करता येते.
त्याचबरोबर वर्ग संघर्षाला पायबंद घालता येतो. देशातील नैसर्गिक संसाधनाचा अपव्यय थांबवून चा चांगला उपयोग करून घेता येतो. लोकांना काम मिळावे, जास्त प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, बेकारीचे निर्मूलन व्हावे यासाठी शासन प्रयत्न करू शकते. वेगाने उत्पादन क्षमतेची निर्मिती करून भांडवल निर्मितीचा दर वाढवण्याचे प्रयत्न शासन करू शकते. अशा प्रकारे सरकारला अर्थव्यवस्थेवर नियंत्रण ठेवून आर्थिक विकास, त्याबरोबरच आर्थिक संपत्ती व प्रादेशिक विषमता दूर करण्याच्या दृष्टीने अर्थव्यवस्थेमध्ये दिशा देता येते. या सर्व गोष्टीमुळे मुक्त बाजार व्यवस्थेपेक्षा आर्थिक नियोजन करण्याची त्यावेळेस परिस्थिती दिसून येऊ लागले, म्हणून आपण आर्थिक नियोजनाचा स्वीकार केलेला आहे. फ्रेंड्स, अशा प्रकारे देशाच्या आर्थिक नियोजनाचं बेसिक आपण पाहिलेलं आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये पंचवार्षिक योजना आपल्याला पाहायची आहे. पंचवार्षिक योजनेचे हे सर्व सिरीज तुम्ही आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमधून पाहू शकतात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.